डांगुर्ण्यातील वार्ड क्रमांक दोन मध्ये भूमिगत गटारीची पाईपलाईन फुटल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात दूषित व सांडपाणी साचले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतीला तक्रार करूनही सुधारणा होत नसल्याने ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत ग्रामस्थांच्या आरोग्याला बाधा निर्माण झाल्यास ग्रामपंचायत जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला दिला आहे.
नमस्कार, मी बन्सीलाल मोरे, डांगुर्णे गावाचा रहिवासी आहे. तरी वार्ड क्रमांक दोनमध्ये मित्रांनो, गेल्या सहा सात महिन्यापासून जी काय अंडरग्राऊंड गटार होती त्या गटारीचा पाईप फुटल्यामुळे त्याचं जे काही पाणी असतं ते पूर्ण या प्लॉटमध्ये येतो आणि या प्लॉटमध्ये पूर्ण दूषित पाणी साचलेलं पाणी आहे. तरी तुम्ही जर डांगुर्णे गावाचा जर इतिहास बघितला तर इथं सरपंच लक्ष देत नाही, उपसरपंच नाही आणि आमचे वार्ड क्रमांक दोनमध्ये ती तीन मेंबर आहेत तरीही ते दुर्लक्ष करीत असतात. गेल्या सहा महिन्यापासून सहा महिन्या सात महिन्यापूर्वी एक मयूर गोसावी करून एकदम तडून तडफदार पोरगा या डेंग्यूमुळे मरण पावला. समजा उद्या उठून जर परत एक बडी गेला तर जबाबदार डांगुर्णे सोनले ग्रुप ग्रामपंचायत असेल. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, बन्स मी बन्सीलाल मोरे. वार्ड क्रमांक तीन मध्ये ही परिस्थिती बघा. मागच्या गलीला मागच्या गलीत जी काही गटार होती त्या गटारीचा पाईप फुटल्यामुळे हे जे काही दूषित पाणी आहे, सांडपाणी आहे, म्हणजे आजूबाजूचे ते काही लोक आहेत, लोकांना खूप त्रास होतोय.
घर ना घर आहे.
आणि गेल्या सात आठ महिन्यापूर्वी एक मयूर गोसावी करून डेंग्यूमुळे मरण पावला, तरीही डांगुर्णे सोनले ग्रुप ग्रामपंचायत आणि वार्ड क्रमांक मध्ये तीन मेंबर असून एकही मेंबर इथं येत नाही, लक्ष देत नाही.
मग असं
उद्या उठून जर एखादा बडी या डेंग्यूमुळे गेला तरीही आरोग्य विभागाला बी सांगून तरीही लक्ष देत नाही. जर एखादा या पाण्यामुळे दूषित पाण्यामुळे जर एखादा बडी गेला डेंग्यूमुळे तर डांगुर्णे सोनले ग्रुप ग्रामपंचायत ही जबाबदार आहे.
इमर्जन्सी जर काही गेला वरून सांगते, पाच सहा महिन्यापासून आम्हाला तकलीफ भोगावी लागते, आजारी पडतायत, काही पाणी करत नाही. तुम्ही तिकडचे सरकारी दवाखान्याचे लोक तुम्ही पाहायला पाठवून देता, पाणी पा, अमुक पा, घरं पा, ड्रम पा, सर्व दाखवता, पण तुम्ही हे आमच्या जवळ घराजवळ डास सा डाब साप साचलेली आहे ती तुम्ही पाहत नाही. नमस्कार करून सांगते मी तुम्हाला दादा, विनंती करून, पाच सहा महिने झाले हे मागची गटार फुटलेली आहे. ग्रामपंचायत काही कामाचं नाही. ग्रामपंचायतला दहा नोंदण्या दिल्या गेल्या, कागदपत्र दिले गेले, सह्या वगैरे सर्व दिले गेलं. काही ते अजून आज्ञानुसार काही पुढं चाल करत नाही आणि काही पाणी करत नाही. गावात सरपंच असून, नगरसेवक असून, तलाठी असून काही कामाचे नाही. ग्रामपंचायत आमची सध्या व्यवस्थित काहीच नाही. कारणामुळे काहीच सांगायचं नाही त्यांचं. आता सांगायला जर गेलं तर सर्व भांडं फुटणार आहे. पण आता ही गटार येऊन सण तुम्ही पाहून जा. आम्हाला पाच सहा महिन्यापासून लय तकलीफ, सर्व आजारी पडतायत. कोणाला थंडी ताप येते, कोणाला काय येते. माई जेठाणी आहे समोर, ती पण महिना झाल्याची आजारी पडलेली आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून या सांडपाण्यामुळे ग्रामस्थांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या समस्यामुळे गावातील एका ग्रामस्थ डेंग्यूमुळे मृत्यू देखील झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने तात्काळ सांडपाण्याचं निचरण करावं अशी मागणी डांगुर्णे सोंडले ग्रामस्थांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.